भाऊ नमस्कार. काल फेसबुकवर वर्षपूर्ती संदर्भात माजी आमदार देवेंद्रजी भुयार यांनी जी पोस्ट केली, त्याबद्दल आपली काय प्रतिक्रिया आहे?
जय श्रीराम. माजी आमदार सन्माननीय देवेंद्रजी भुयार यांनी जे काल जी सोशल मीडियावर त्यांची पोस्ट टाकली, ती चंदूभाऊ यावलकर, सन्माननीय चंदूभाऊ यावलकर यांनी इतक्या इतक्या कोटीचा निधी हा रद्द केला, पण प्रत्यक्षात कुठेही हा निधी रद्द झालेला नव्हता. जे फायनान्स मिनिस्टर होते सन्माननीय अजितदादा पवार, ते तर आपल्या माजी आमदार यांचे लाडके समर्थक होते आणि देवेंद्र भुयार फायनान्स मिनिस्टरचे लाडके कार्यकर्ते, लाडके आमदार असताना सुद्धा सन्माननीय अजितदादा पवारांनी जो निधी रद्द केला असं ते वारंवार जनतेला सांगतात. त्या संदर्भामध्ये सन्माननीय अजितदादा पवार यांनी कधीही आमदारांना, माजी आमदारांना सांगितलं नसेल का? जर सांगितलं असेल तर तो निधी सन्माननीय देवेंद्र भुयारांनी का थांबविला नाही? पण चुकीच्या बतावण्या करून, वारंवार चुकीचं लोकांसमोर प्रदर्शित करून माजी आमदार देवेंद्रजी भुयार यांना काय सिद्ध करायचं आहे का जनतेची दिशाभूल करायची आहे? मला हे कळत नाही की माजी आमदार नेहमी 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 सन्माननीय चंदूभाऊ यावलकर आमदार साहेब यांच्यावर नेहमी नेहमी टीका करतात, पण एक गोष्ट लक्षात येत नाही की सन्माननीय माजी आमदार देवेंद्रजी भुयार हे तर फायनान्स मिनिस्टरचे, अजितदादा पवारांचे लाडके होते, तर त्यांना त्यांनी सांगितलं नसेल का? कुठेही असा पुरावा सिद्ध न करता, कुठेही या गोष्टीची सिद्धता न करता ते वारंवार मीडिया समोर प्रदर्शित करतात. ते 100% जनतेची दिशाभूल आहे. आणि माझी एवढीच विनंती आहे माजी आमदारांना की चुकीच्या पोस्ट सोशल मीडियावर टाकून जनतेची दिशाभूल करू नका. जय श्रीराम, वंदे मातरम.